वाला बघा काय गाडी कशी चालवतो एकदम रॉंग साईडला बघा, चालला रॉंग साईडला बघा. हा हा स्प्लेंडर वाला बघा काय, हा बघा हा बघा हा बघा. म्हणून मला स्प्लेंडर वाले अजिबात म्हणजे मित्रांनो आपण आता फक्त पाच किलोमीटर लांब आहेत. फायनली पोहोचलोय आपण त्र्यंबकेश्वरला. गाईज ताईंनी आपल्याला पन्नास रुपयामध्ये हा काय म्हणतात त्याला cup.
So guys, welcome back to new video. स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर <clears throat> सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि आज आपण जाणार आहेत नाशिक साईडला. सो विचार केला की आजची जर्नी तुमच्यासोबत शेअर करू. तर सकाळी लवकर निघाले, आपण जाणार आहोत त्र्यंबकेश्वरला आणि अजून तिथून एका ठिकाण अजून एक्सप्लोअर करायचं आहे असा विचार चालला आहे. बट मेन मुद्दा हा आहे की आपण चाललो आहे त्र्यंबकेश्वरला. तर तिथून बघूया पुढे जर जर्नी झाली तर आपण पुढे पण करू. बट बेसिकली हा फर्स्ट पार्ट मी त्र्यंबकेश्वरच्या टाकेन. तर नि निघतो आता मी सकाळी लवकर आणि आज सुट्टी आहे, संडे आहे. सो संडेला सुट्टी नाही राहत मला, बट आज सडनली सुट्टी आहे. सो विचार केला की मला जायचं होतं नाशिकला, बरेच दिवस झाले गेलो नाही, तर विचार केला की जाऊन येऊ. सो त्यासाठी बेसिकली आता निघतो आहे मी घरून सकाळी जरा लवकर, जेणेकरून मी लवकर त्र्यंबकेश्वरला पोहोचेन आणि लवकर दर्शन वगैरे होईल. त्यासाठी आपण निघणार आहोत आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही माझ्यासोबत त्र्यंबकेश्वरची जर्नी करणार आहेत. सो तुमच्यासोबत ही जर्नी वगैरे सगळं शेअर करेन आणि कसा काय एक्सपिरियन्स आहे तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तो फटाफट चला निघूया, जास्त टाईम नाही आपल्याकडे, लेट झालं आहे.
गुड मॉर्निंग गाईज, आपण पोहोचलेलो आहेत कासाला आणि सकाळचे वाजलेत साडेसहा. सो ह्या आपण ह्या रूटने जाणार आहेत, कासावरनं कासावरनं जाणार आहेत. तिकडनं रस्ता खराब होता आणि मला थोडंसं इकडनं काम पण होतं, त्याच्यामुळं आपण इकडनं जव्हार आणि जव्हारवरनं नाशिक असा रूट पकडणार आहेत. सो फ्युल वगैरे भरून घेऊ फटाफट आणि मग निघूया पुढच्या आपल्या पुढच्या रस्त्याला. सो आपण इथं मारुतीला पेट्रोल फ्युल करून घेऊ, म्हणजे जेणेकरून पुढे आपल्याला काय त्रास होणार नाही, डायरेक्टच आपण जाऊ शकतो. सहाशे. गाईज इंधन टाकून झालं आपलं आणि ऑलमोस्ट टाकी झालेले आहे फुल, म्हणजे एक एक काडी राहिली बट तेवढी तर आपण राहून देऊ, बाकी तर झालंय ऑलमोस्ट टाकी फुल. आणि आता इथून आपण जाणार आहेत नॉन स्टॉप नाशिकच्या दिशेने. आणि अजून मला विचार आहे, जर वेळ भेटला तर मी अजून एक दुसरं ठिकाण एक्सप्लोर करणार आहे. सो ते माझं सेकंड प्लॅन आहे, बट पहिला तर त्र्यंबकेश्वरला जायचं आहे आणि त्याच्यानंतर मग बघू पुढे टाइम भेटला तर. तर चलो फटाफट राईड का मजा लो मित्रांनो. आणि सकाळी सकाळी राईड करायला खूप भारी वाटतंय, म्हणजे जरा लवकर निघालोय आणि थंडी थोडी आता कमी झाली, त्याच्यामुळं थोडीशी थंडी लागते, बट ऊन पडल्यानंतर थंडी गायब होऊन जाईल.
ये एक ब्युटी आहे गाईस, किती सुंदर इथं वाटतं यार. दोन्ही साईडने झाडं आणि मधून जाणारी रस्ता आणि त्या रस्त्यावर आपण सुंदर सुंदरता देखो गाईस, निसर्गाची सुंदरता एकदम भारी. आणि पालवी एकदम कवळी कवळी हिरवी हिरवी दिसते एवढ्या उन्हामध्ये पण. अजून ऊन नाही पडलंय बट सुंदरता आहे. और इकडनं सूर्या दादा पण आहे. सूर्या दादा का बोलो सूर्य नमस्कार. जव्हार गाईस ब्युटी, जव्हार की ब्युटी, जव्हार पर्यटन शहर आपलं स्वागत करत आहे. आणि आता पोहोचलोय आपण जव्हारला, वाजले साडेसात, कारण मध्ये थोडासा केला टाइमपास आणि त्याच्यामुळं यायला झालं थोडंसं लेट. पण जव्हारमध्ये आलोय आणि इथून आता डायरेक्ट निघूया. थोडासा सूर्य आलाय डोक्यावरती, डोक्यावरती म्हणजे ऊन पडायला आलंय थोडंसं. आणि हे बघा जव्हारची आता उन्हाळ्यातील सुंदरता आणि पावसाळ्याची सुंदरता, जमीन आसमानचा फरक. पावसाळ्यामध्ये सुद्धा इकडे खूप भारी नेचर असतं जव्हारमध्ये. आणि जव्हारचं हे सासटवाडी गाव, पण जव्हारमध्ये थंडावा आहे गाईस, कुलिंग तो आहे. जव्हारमध्ये आपण आलेलो आहेत आणि आता मला फ्रेश सारखं होण्यासाठी चहाची खूप जास्त आवश्यकता आहे, कारण चहा पिल्याशिवाय मला काय फ्रेश वाटणार नाही. सो विचार करतोय की कुठेतरी थांबून आणि एक चहाची मस्त चुटकी मारावी. इधर रुकते आपण, चहा पिऊया, अमृततुल्य चहा पिऊया, चहा पिऊया गाईज, अमृततुल्य. एक चहा द्या ना. ये मिली अपने को चाय गर्मा गर्म और इसका लेंगे हम स्वाद एकदम क्वालिटी में. चहा पिऊन झालाय गाईज आणि आता निघूया डायरेक्ट नाशिककडे, त्र्यंबकेश्वरकडे. आता नॉनस्टॉप जायचं आहे, कारण आता कुठे थांबायचं नाही. आता मला चहा पिला, आता मला एकदम जास्त एनर्जी आली आणि आता मी कुठेच नाही थांबणार आणि डायरेक्टच निघणार. हे आहे घड्याळ, जव्हारचं घड्याळ जे नेहमी बंद असते.
गाईज, जव्हार एक्झिट केलाय आपण, जव्हार सोडलाय आता. आणि आता इथून काय माहिती नाही, आयडिया नाही किती किलोमीटर आहे Trembakeshwar. मला गुगलला बघावं लागेल मॅपला, बट तोपर्यंत आपण जाऊ. जेव्हा गरज वाटेल तेव्हाच मी मॅप ओपन करेल, त्याच्या आधी नाही करणार. आणि रस्ता खूप वळणाचा आहे आणि तेवढी मजा पण येते राईड करायला. आणि विहिरीवर पाणी भरणार आहे बाई. जव्हारमध्ये खासियत आहे गाईज, जव्हारमध्ये पाण्याचे एवढे हाल असतात ना, म्हणजे खूप पाण्याची टंचाई असते. आणि आता तर अजून सुरुवात आहे, हळूहळू जसा उन्हाळा वाढत जाईल तसं पाण्याची कमतरता भासते जव्हारकरांना, त्यांचं दुर्दैव आहे. बाकी जव्हारमध्ये एवढं चांगलं आहे, सगळं नेचर आहे, पण पाण्याच्या बाबतीत जव्हार थोडंसं मागे आहे आणि जव्हारला थोडंसं कमतरता आहे. बघा पाण्याचे टँकर वगैरे चालूच असतात जव्हारला. असं आहे जव्हारची काहीशी I ten वाला बघा काही गाडी कशी चालवतो एकदम रॉंग साईडने. ओव्हरटेक करायचं आहे बट थोडा वेळ साईड देतो आपली आणि परत रॉंग साईडने जातो. हा बघा चालला रॉंग साईडने, बघा कशी गाडी चालवतो बघा त्याला. हा बघा परत रॉंग साईडने चालला, कशी गाडी चालवतोय. हा हा स्प्लेंडर वाला बघा काय, हा बघा हा बघा हा बघा हा बघा कसला गाडी चालवतोय. हा बघा, हा इकडनं पण ओव्हरटेक करायला कमी नाही करत. अरे बापरे, what a what a riding man. म्हणून मला स्प्लेंडर वाल्यांना एवढी भीती वाटते ना, कसला गाडी चालवतो बघा, किती डेंजर गाडी चालवतोय. त्याला वाटतंय मी त्याचा त्याच्याशी रेस करतोय, त्याला वाटतंय मी रेस करतोय त्याच्याशी. मी त्याचे कुठे येतोय.
कसले घाण गाडी चालवतात यार हे स्प्लेंडरवाले. म्हणून म्हणून मला स्प्लेंडरवाले अजिबात म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बोललो, एवढे छपरी असतात ना की कधी अशी गाडी अशी घेऊन जातील आणि मध्येच कशी चालतील ना सांगता नाही. माझ्या वेळेस असं दोन वेळा झाले आणि आज पण ह्याने तेच केलं. हा पण असा अचानकच मध्ये गाडी घेऊन आला. असे असतात यांची हलकी गाडी असतात ना, यांच्या अंगात किडे पण तेवढेच असतात. सगळे नाही तसे असत, मी सगळ्यांना नाही सांगत आहे. तो काही ज्याच्याकडे गाडी आहे स्प्लेंडर आहे ते तर सगळ्यांना नाही बोलत आहे मी. प्रत्येकाची गाडी आणि प्रत्येकाचे इमोशन्स वेगळे असतात गाडीबद्दल, बट असे मी भरपूर बघितले स्प्लेंडरवाले. Trembakeshwar आता अजून फक्त दहा किलोमीटर लांब आहे मित्रांनो इथून, आणि दहा किलोमीटर अंतर पार केल्यावर आपण पोहोचणार आहे त्र्यंबकेश्वरला. आणि हा असा काहीसा व्ह्यू इकडे सुंदर असा व्ह्यू येतो आणि मी इथे थांबू की काय असं मला वाटतंय. मित्रांनो आपण आता फक्त पाच किलोमीटर लांब आहेत Trembakeshwar पासून, म्हणजे we are just five kilometre away from Trembakeshwar. तर आता लगेच थोड्या वेळातच आपण त्र्यंबकेश्वरला पोहोचणार आहेत आणि महादेवाचं दर्शन आपण करणार आहेत. मी खूप जास्त एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी. आ गए हैं हम गाइस Trembakeshwar आणि इथून मारायचा आहे ले सॉरी राईट. स्पीड ब्रेकर बेकार आहे हो. चलो आता इकडे नुसते भक्तजन आणि पंडित असतील आणि पंडित नुसते दक्षिणा मागतील. मजा येईल, तुम्हाला दाखवतो दक्षिणा कशा मागतात ते. डोंगरावरती जर तुम्ही गेलो ना तर तुम्हाला दाखवतो इकडे कशा दक्षिणा मागतात पंडित. पार्किंग के लिए जगह अंदर ही रहेगी. ये क्या है, ब्रह्मगिरी पुलिस स्टेशन ऊपर पता नहीं क्या है. पार्किंग कुठे होतं? गर्दी संडे आहे, गर्दी असेल का काय सांगू नाही शकत बाप. ठीक आहे, पार्किंगचे विचारू चला. किती आहेत पार्किंगचे? हा, टू व्हीलर का पचास? Nine eight five three. मित्रांनो पार्किंगचे पन्नास रुपये आहे तिकडे. और फोर व्हीलर का?
सौ रुपये भैया.
फोर व्हीलर का सौ रुपये और टू व्हीलर का पचास. अभी देना है या आते समय दे दो? अभी देना है.
गाईज पन्नास रुपयामध्ये आपण गाडी पार्क केलेली आहे इथे पे अँड पार्क करून. तर चला त्याच्याकडून पावती घ्यायची आहे, ती पावती घेऊ फटाफट. ये हे पार्किंग का पावती गाईज. तर हे आहे मंदिरामध्ये एंट्री करण्याचे प्रवेशद्वार, इकडनं आपण एंट्री करूया. आणि तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपण त्र्यंबकेश्वरला आणि सकाळचे वाजलेले आहेत नऊ. तर मी लवकर निघालेलो, बट मध्ये थांबत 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 इकडे तिकडे हे ते करत करत तर नऊ वाजले मला येता येता. आणि सध्या अजून ऊन नाही झालंय, ऊन ढगाळ वातावरण आहे. सो निसर्ग देवाची पण आपल्यावर कृपा आहे आज की वातावरण ढगाळ आहे, त्याच्यामुळं जास्त गरमी पण सध्या होत नाही. तर दर्शन घेऊन निघेन तोपर्यंत गरमी नाहीच राहणार असं वाटतंय मला. सो संडे आहे, रविवार आहे, सो गर्दी असू शकते. बघूया आता गर्दी किती आहे आणि आपल्याला दर्शन आतमधून भेटते का बाहेरनंच करायला भेटते बघूया. आणि डोंगरावरती पण गाड्या जातात वाटतं, तर त्या कुठून जातात त्या विचारावं लागेल. गाईज आपण स्कार्फ विचारू यांना कसं आहे. ये हे कसं आहे, सगळे ऐंशीलाच आहेत का? ये मस्त दिख रहा है गाईज, ह्याला घेऊ आपण. आणि ह्याची किंमत सांगतायत ऐंशी, पण बघूया कमी करतीलच असं वाटतंय मला. गाईज ताईंनी आपल्याला पन्नास रुपयामध्ये हा काय बोलतात ह्याला कपडा दिलेला आहे महाकालचा. आणि आता इसको आपण लेंगे अपने कंधे पे. मेरी बबडीज कसा दिसतोय मी, एकदम क्वालिटी ना. इसमें काय, इसमें जो स्वॅग है ना एक नंबर मस्त लगता है. तर भारी वाटतोय मी. आणि पन्नास रुपयाला दिल्या त्याच्याबद्दल ताईंचं खूप खूप धन्यवाद. त्यांचं ऐंशी रुपयाला सांगितलेला, तुम्ही पण करू शकता बार्गेनिंग, असा काही विषय नाही. असं नाही की मंदिराजवळ आहे तर जेवढे सांगितले तेवढं बार्गेनिंग आना चाहिए, ही भावतोल कर, करता आला पाहिजे. तर असं काहीतरी टेक्निक वापरून आणि घ्यायचे. वरून मी युट्यूबचं नाव घेतलं तर ताई अजून. गाईज थोडंसं टिक्का वगैरे करून घेऊ आपण. बघा आपले लहान मित्र आहेत, थांब जरा मला व्हिडिओ काढायचा आहे. हा गाईज टिक्का तर लावलाय बट माझ्याकडे कॅश नाही, तर आता इथे एका ठिकाणी पे करतोय आणि त्यांच्याकडनं मग कॅश घेतोय. काकांनी मला दिले कॅश वीस रुपये त्या पोरांना देण्यासाठी, सो त्यांना पे करू आणि मग फटाफट त्याला पैसे देऊ आणि पुढे जाऊ. झालं काका, thank you. इकडे सगळे दुकानं वगैरे आहेत, सगळे अंगठ्या रिंग आणि कडे वगैरे सगळे इकडे भेटतील बघायला आपल्याला. आणि म मेन मंदिर पुढे आहे. चप्पल स्टँड वगैरे, इकडे चप्पल स्टँड वगैरे आहे, चप्पल वगैरे ठेवायचे असतील तर. आणि मंदिरामध्ये इथून प्रवेश आहे. सो काय करायचं मला काही कळत नाही आहे. सो गाईज हे आहे मंदिर आणि इथे Trembakeshwar मंदिर, उत्तर महाद्वार, आद्य ज्योतिर्लिंग. आणि इकडे आजूबाजूला सगळं कचरा चाललाय.
सो दर्शन घ्यायला खूप जास्त गर्दी आहे आतमध्ये आणि विचार करतोय की बाहेरनं दर्शन करून जाऊ, कारण आतमध्ये जायचं अजून खूप जास्त टाईम होईल. पण बघू अजून आजूबाजूला थोडंसं दुकानं वगैरे बघू काय काय आहे काय नाही आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो. इथून ह्या दरवाज्यातून मित्रांनो व्ही आय पी एंट्री आहे इकडनं समोरनं, आणि बाकी जे नॉर्मल एंट्री आहे ना ते त्या साईडनं आहे, तिकडनं लांबून तिकडनं पूर्ण लाईन आहे. आणि मग इथून आहे ते main entry, V I P entry इथून आहे डायरेक्ट ज्योतिर्लिंग जवळ. तो गर्दी तर खूपच जास्त आहे. झाले दर्शन आणि बाहेरनं दर्शन घेतलं. बाकी ये मस्त लग रहा है मेरे पे. सो फोटो बिटो निकाला, रील बिल बनाया एकदम मस्त क्वालिटीमध्ये. आणि थोडंसं आता अजून इकडे तिकडे आजूबाजूचा परिसर बघू, फिरू आणि मग बघू निघूया फटाफट. अजून आपल्याला जायचं आहे नाशिकला. ये असली बात तो वा आहे गाईज. एवढं सगळं आलो आपण, दर्शन वगैरे घेतलंय, तर थोडा घरच्यांसाठी प्रसाद वगैरे पण घेऊ, कारण घरी सांगून आलोय मी त्र्यंबकेश्वरला चाललोय सर, सो उनके लिए प्रसाद तो लेना पडेगा. तर चला प्रसाद वगैरे बघू आणि थोडासा प्रसाद घेऊ थोडा थोडासा आणि मग निघू आपण. बघूया प्रसाद कसा आहे. मिक्स आला कसा टेस्ट. प्रसाद घेतलाय मित्रांनो आणि आता वेळ झाली तिथून निघायची. सो व्हिडिओ करूया आपण इथेच एंड. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा हा ह्याच्यानंतर आता मी इथून चाललोय नाशिकला, पेरूच्या वाडीला. तर तिथला एकदम खतरनाक Vlog येणार आहे, त्यासाठी तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यासाठी वाट बघा तुम्ही, कारण खूप भारी आहे तिकडे मिसळ बिसळ मी पण बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये. सो माझी पण इच्छा होते फटाफट तिकडे जायची आणि तो Vlog येईलच लवकरच. सो हा Vlog इथे थांबू आणि इथून निघतो आता नाशिककडे. सो तो दुसरा Vlog येईल, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. त्या व्लॉगसाठी वाट बघा आणि हा आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, आणि कमेंटमध्ये काय सजेशन असेल तर कमेंटमध्ये बिंदास लिहा, जे पण असेल ते कमेंटमध्ये सांगा मला. आणि तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.